हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात सगळेजण? तर आमची दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आत्ता वाजलेले आहेत 7:30. तर सगळेजण उठलेले आहेत बघा. आणि म्हणजे दादा उठलेला आहे, दादा आंघोळीला गेला होता. त्याच्यानंतर ह्या दोघी तर पहिल्या उठल्याच पाहिजे. तर ह्या दोघी पण उठलेल्या आहेत आणि लगेच किचनवरती बसतात. खाली घ्यायचं म्हटलं ना तर लगेच रडायला सुरुवात. तर बघा इकडे आता तिघांना पण थोडा थोडा नाश्ता द्यायचा आहे, तर त्याचीच तयारी चालू आहे. आणि तुमच्याबरोबर पण मी बोलते, तर बाहेरचा व्ह्यूज बघायचा आहे. बस चालली इकडून दिसते इकडे खिडकीतून. हा रस्ता आहे आमच्या तिकडचा बाहेर जायचा. आणि पावसामुळं बघा इथं बाजूला सोयाबीनची शेती आहे, तर किती मस्त दिसतंय ना. भारी आहे.
पाणी वाया चालवलं मी.
बाई ग, का उद्योग चालू झाले? आ हे कोणता हसणं आहे असं?
कमी नाही.
पाणी बंद करते पाणी.
पाणी खेळते मी.
हां, हिचं दुसरं रोजचं यांचं किचनवर चढणं आणि काहीतरी उद्योग करणं. जागा बदलावं लागणार आहे ह्या पाण्याची बरं का वैष्णवी.
आता कुठं ठेवायचं जार?
हा ना रमा, हाय कर. नाव नाव करायची, नाव नाव केलं परत चालू ना.
पाणी वाया घालवते.
ए बस कर ग, बंद कर, कर बंद, उतर नाही तर खाली चल. आणि इकडे दादा पण आलेला आहे रेडी होऊन. तर बघा त्याच्या हातात आहे ना फोन आहे आणि त्याच्यावरती शॉर्ट्स चालू आहे, जेणेकरून आपल्या व्हिडिओला कॉपीराईट येऊ नये म्हणून मी त्याचं बोलणं जे आहे ते म्यूट केलेलं आहे. तो सांगतोय की त्याच्या स्कूलचं नाव, तर त्याच्या स्कूलमध्ये गॅदरिंग पण झालेली, मी शूट पण केलं होतं, पण त्याचं शूट जे आहे ते आपल्याकडून डिलीट झालेलं आहे. तर मी तुम्हाला त्याच्याच तोंडून ऐकवील त्याचं शाळेचं नाव. आता ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार नाही, पण नंतर सांगणार आहे नक्की. होमवर्क
नाही.
काल काय शिकवलं होतं?
इमली.
आले आले.
काय ग?
इमली येडी.
चला, बॅग भरली का टिफिनची? दाखवा चला.
मॅगी. मम्मा, सामान आहे का ग?
दादा चालला स्कूलला. बॅगची चैन तशीच आहे. थांब दादा. कशावाला?
चला आम्हाला बाय बाय करा, आम्हाला बाय बाय करा दादा. रमा हाताने खाते बघ.
ladie.
तर आमचा दादा जो आहे तो स्कूलला आता जात आहे आणि व्यवस्थित त्याला शिस्त पण लागली. आणि इकडे मशीनच्या रूममध्ये मी आलेली आहे. ही जी डिझाईन आहे ही मी काल बनवलेली होती, ती तुम्हाला मी व्हिडिओच्या एंडिंगला दाखवलेली. आता सेम अशीच दुसऱ्या बाहीची डिझाईन जी आहे ती मी बनवणार आहे आणि ती तुम्हाला दाखवणार आहे. त्याचा व्हिडिओ लवकरच पोस्ट होणार आहे की डिझाईन कशी बनवली. आणि तुमच्याकडून जर का अशा ब्लाऊजची बाही खूप लांब होत असेल, तुम्ही कटिंग करता म्हणजे व्हिडिओ बघून, यूट्यूबला बरेच सारे याचे व्हिडिओ आहेत, पण त्याची बाही जी आहे ती लांब होऊ नये म्हणून कुठलं माप घ्यायचं आहे काही तुम्हाला माहिती नसेल तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि ही बघा ही लेस जी आहे ना हिचा यूज इथे करायचा आहे. तर फायनली आपल्या दोन्ही पण बाह्या इथे रेडी झालेल्या आहेत आणि त्याचा लुक असा आलेला आहे. आणि कस्टमरने सांगितलं होतं की पूर्ण बॅकला फ्रंटला सगळीकडे लेस लावा, म्हणून आपण ही लेससुद्धा लावलेली आहे, बटरफ्लाय लावलेला आहे. अजून त्याला बॅक साईडला शो बटन लावायचं बाकी आहे आणि हे बटरफ्लाय जे आहे ना त्याला अटॅच करायचं आहे बॅक साईडला. तर बघा या पद्धतीने हा ब्लाऊज जो आहे तो तयार झालेला आहे. तर कोणाला ही बाही जर का येत नसेल ना तर मला कमेंट करून सांगा, त्यांच्यासाठी मी व्हिडिओची लिंक नक्की देईल. तर चला आजचा व्हिडिओ इथपर्यंतच, आज काही खास नाही. तर एवढा एक ब्लाऊज आणि अजून एक ब्लाऊज झालेला आहे, तर तो मी तुम्हाला काही शेअर केलेला नाही आहे. तर व्हिडिओ जर का हा आवडला असेल, ब्लाऊज आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. चला भेटणार आहोत अशाच एका छान आणि सुंदर व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना.